सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचं.
शासकीय कार्यालय येथे सलग तीन दिवस ध्वजारोहण करणे अनिवार्य केले असल्याने लोणार नगर परिषदेच्या कर्तव्यदक्ष मुख्य अधिकारी कुमारी विभा वराडे यांच्या आगळ्यावेगळ्या संकल्पाने चौदा ऑगस्ट रोजी वरिष्ठ लिपिक निसार खान यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी नगर परिषदेच्या मुख्य अधिकारी कुमारी विभा वराडे, लेखापाल विलास पहुरकर, संगणक अभियंता सुजित चव्हाण, कर निरीक्षक अनवर शहा, अस्थापना प्रमुख कैलास नेवरे, वरिष्ठ लिपिक अशोक शर्मा, फुलचंद व्यास, सुधीर काळे, अरुण अंबोरे, सुचित शेटे, सुनील इरतकर, प्रभू सानप, रफिक कुरेशी, अनंता कायंदे, पारस सुटे, शेख हबीब, मनोहर काळबांडे, शेख सलीम व इतर कर्मचारी उपस्थित होते. विशेष म्हणजे वरिष्ठ लिपिक निसार खान हे एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सेवानिवृत्त होत आहेत. सेवेच्या शेवटच्या पाडावरती ध्वजारोहणाचा सन्मान मिळाला, यामुळे निसार खान आनंदाने गदगद झाले. तर दुसरीकडे मुख्य अधिकारी कुमारी विभा वराडे यांच्या या निर्णयाचे शहरात सर्वत्र कौतुक होत आहे. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी फिरदोस खान पठाण.